धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यातील आमडी शिवारात असलेल्या काबरा खडक धरणाला गळती लागल्याने धोका निर्माण झाला आहे. साक्री तालुक्यात काबरा धरणाच्या क्षेत्रात मुसळधार पाऊस झाला. दरम्यान गेल्या काही महिन्यापासून धरणाच्या सांडव्याची दुरुस्ती सुरू आहे. धरणाजवळच्या पायथ्याचा काही भाग खचल्याने त्या ठिकाणून पाणी गळतीला सुरुवात झाली आहे. मोठ्या प्रमाणात पाण्याचा प्रवाह धरणातून बाहेर पडत असून पाऊस सुरू राहिल्यास धरण फुटायची भीती गावकऱ्यांनी व्यक्त केली आहे. त्यामुळे लागलीच उपाययोजना न झाल्यास मोठी दुर्घटना होण्याची भीती नागरिकांनी व्यक्त केली आहे. दरम्यान गेल्या अनेक महिन्यांपासून धरणाचं काम संतप्तीने सुरू असल्याने धरण फुटण्याची परिस्थिती निर्माण झाल्याचा आरोप स्थानिक गावकऱ्यांनी केला आहे. विशेष म्हणजे धरणातून गळती सुरू असताना देखील सिंचन विभागाच्या वतीने कुठलेही अधिकारी आले नाही असा आरोप करत यावेळी तत्काळ दुरुस्ती करण्याची मागणी गावकऱ्यांनी केली आहे. साक्री तालुक्यातील काबरा खडक धरणासंदर्भात वेळोवेळी पाटबंधारे विभागाला सूचित करण्यात आले होते, परंतु त्यांनी धीम्या गतीने काम सुरूच ठेवले. त्यामुळे आज धरण उठण्याची वेळ आली आहे. धरणाला लागलेली या गळतीमुळे लाखो लिटर पाणी वाया देखील जात असल्याचे धरण रिकामं होण्याची शक्यता देखील नकारता येत नाही. तत्काळ पाटबंधारे विभागाने दुरुस्ती करून पाणी थांबवावे अशी मागणी ग्रामस्थाच्या वतीने करण्यात आली.
काबऱ्या खडक डॅम सकाळी एक व्हिडिओ व्हायरल होत होता. आम्ही सध्याची परिस्थिती बघायला आलो तर इथं पाहिलं तर एकदम वाईट पोझिशन आहे. 2 वर्षापूर्वीचं जे काम चाललंय, जे कोरून ठेवलेलं आहे ते जे कुठल्याच पद्धतीने काम झालेलं नाही. इथं फक्त 5-50 सिमेंटच्या बॅगा दिसत आहेत आणि त्यांची मशिनरी दिसते. आणि इथं लोकांना विचारलं तर फक्त कोरतायत, येत आहेत, बघून निघून जातात. 2 वर्षापासून काही झोपा काढत होते का? आणि इथं सध्याची परिस्थिती अशी, जलजीवन च्या ज्या विहिरी आहेत त्या इथून पूर्ण चोपाळा गटासाठी इथून प्यायला पाणी जातो. हा पाणी आजच पूर्ण वाहून जाईल, तर नंतरची परिस्थिती फार वाईट राहील. दुसरी गोष्ट अशी आहे की 4 कोटी 88 लाख रुपये मंजूर केले. 4 कोटी 88 लाख रुपयामधून इथं असं दिसतंय की 50 लाख रुपयाचा सुद्धा खर्च झालेला नाही आजपर्यंत. मग नेमकं प्रशासन करतं काय? आणि जे बॅक साईडला जे काढावाचं काम चालू आहे तिथे फक्त 8 इंची कॉन्क्रीट टाकून लिपून घेत आहेत त्याला. आणि तिथं कमीत कमी ती 1.5 मीटरची वाल आहे, ते 1.5 मीटरची वाल जशी तशीच ठेवली जुनी आणि त्याला फक्त स्टील टाकून नवीन सारवासारवी करतायत. 4 कोटी 88 लाख रुपये जर 4 कोटी 88 लाख रुपये देऊन जर समजा हा काम आतापर्यंत पूर्ण संतगतीने झालं पाहिजे होतं, तो एकदम स्लो चालू आहे. आणि हा जर समजा अशीच परिस्थिती दिसते, हा जर समजा फुटला तर काही लोक समजा लोक वाहून जातील, शेती वाहून जाईल, फार वाईट पोझिशन होऊन जाईल.